वंचित बहुजन पक्षातर्फे विधानसभा निवडणूक 2025मध्ये मतदानात गैरव्यवहार झाल्याबद्दल नुकतीच केलेली याचिका हायकोर्टाने फेटाळली. यावर पक्षप्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी यापुढे लोकशाही धोक्यात असून मीडियाने याची दखल घेणे गरजेचे आहे, असे म्हटले.
त्यांनी जी बटणं दाबायला सुरुवात केली, ही त्यांनी स्वतःहून केली की इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमधनं त्यांना निर्देश आले त्याच्यावरनं झालं? कुठल्याही तऱ्हेने असेल, ही प्रथा करप्ट आहे की आहे की नाही, फ्रॉड आहे की नाही, इलिगल आहे की नाही, अनकॉन्स्टिट्युशनल आहे की नाही, याची तपासणी करा असताना आमचं कोर्टाला विनंती होती. परंतु याच्यापैकी गोष्ट त्या ठिकाणी केलेली नाही. याचाच अर्थ मी असताना मानतोय, एकमेव माध्यम होतं. त्याच जजमेंटमध्ये सल्ले देण्यात आलेले आहेत की तुम्ही रिप्रेझेंटेशन कोणाला केलं नाही, तुम्ही सरकारला केलेलं नाही. जे काही कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमधला डिबेट आहे त्या एका जजमेंटमध्ये रिप्रोड्यूस केला, तोही आम्ही असताना कोर्टासमोर वाचला की इलेक्शन हे फ्री अँड फेअर असल्या पाहिजेत. दुसऱ्या बाजूला की तुम्ही इलेक्शन कमिशनकडे रिप्रेझेंटेशन केलं नाही. आता ज्या अर्थी ते म्हणतात आहेत की आमच्याकडे रेकॉर्डच नाही, असं लिहून दिल्यानंतर त्यांना रिप्रेझेंटेशन काय करायचं आम्ही? रिप्रेझेंटेशन तुम्ही केलं नाही हा एक मुद्दा धरून पुन्हा असणारं पेटिशन रिजेक्ट करण्यात आले, अशी परिस्थिती आहे. माझं आपलं सगळ्यांना इथल्या सगळ्या मीडियामधल्या लोकांना असणारं विनंती आहे की this is a beginning की इलेक्शन प्रोसेसमधलं फ्रॉडलंट मेथड यूज करणं ह्याला अभय मिळालं आहे आणि तेव्हा अभय न राहता प्रोसेस कोर्टाने चेक केली पाहिजे असं आपल्याला, म्हणजे कोर्ट हे एकमेवच चेक आहे असं मी ठिकाणी मानतोय. दुसरं कोणीच त्या ठिकाणी चेक नाही. त्याच्यामुळे हे चेक करणारं यंत्रणा हीच जर असताना निष्कामी झाली असेल तर माझ्या अंदाजानं पुढच्या इलेक्शनबद्दल न बोललेलं बरं अशी असणारी परिस्थिती आहे.